L B S अनघड दगडी बांध, पाणलोट विकासात कमाल करून दाखवणारं स्ट्रक्चर. साखळी पद्धतीने गावात बांधलेले एल बी एस हे भरधाव वेगानं वाहणाऱ्या पाण्याचा वेग मंदावतात. परिणामी जमिनीची धूप तर कमी होतेच, पण मोठ्या प्रमाणात वाहून जाणारा सुपीक गाळ अडला जातो. त्यामुळे बऱ्यापैकी स्वच्छ पाणी गावात खाली धरणांमध्ये जमतं आणि त्यांची पाणी साठवण क्षमता टिकून राहते. तर असा हा मल्टीपर्पज एल बी एस शास्त्रशुद्ध पद्धतीनं कसा बनवावा यावर एक स्वतंत्र फिल्म पानी फाउंडेशनच्या वेबसाईटवर आणि paani foundation ॲपवरती पाहायला मिळेल. तर असा फक्त एक एल बी एस इतकं मोठं काम करतो. पण माण तालुक्यातल्या बिदाल गावातल्या लोकांनी एक विचित्र संकल्प केला. वरकरणी वेडेपणा वाटणारा निर्णय घेतला. एका दिवशी दोन तासात तब्बल दोनशे एल बी एस बनवण्याचा निर्णय. जागा अगोदरच निवडल्या गेल्या होत्या, टीम्स बनवल्या गेल्या होत्या आणि हे काम तंत्रशुद्ध व्हावं यासाठी आधीपासूनच फिल्म्स बघून प्रत्येक जणाने हे समजून घेतलं होतं की हा एल बी एस कसा बनवतात.
हा लूज बोल्डर स्ट्रक्चर असा बांधायचा आहे, ह्याचे दगडी असे टाकायचे, हे एका व्यक्तीकडून दहा व्यक्तींपर्यंत, असे दहा व्यक्तींकडून शंभर, शंभरांकडून हजार व्यक्तींकडे हे पोहोचलंय.
सात मेच्या सकाळी जणू काही एखादी सैनिकांची फौज बाहेर पडावी त्या पद्धतीनं गावातल्या लोकांची बटालियन बाहेर पडली. मनात आकाशाला गवसणी घालण्याची दुर्दम्य इच्छाशक्ती होती. पोरांपासून थोरांपर्यंत एकूण एक गावकरी नियोजनाच्या ठिकाणी जाऊन आपलं नियोजित काम करत होता. हळूहळू सपाट जमिनीवर लोकांची जिद्द, श्रम, जोश यांनी भरलेली त्यांची स्वप्न आकार घेऊ लागली आणि फक्त दोन तासात तब्बल दोनशे एल बी एस गाव जमिनीवर अवतरले. गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान होतं, आत्मसन्मान होता, अभिमान होता. आणि का नसेल, कारण जगातली कदाचित ही पहिलीच घटना असेल जिथे लोकांनी एकत्र येऊन फक्त दोन तासात इतके एल बी एस बनवले असतील.